मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आज विधान परिषदेत बोलताना उद्धव ठाकरेंवर यथेच्छ टीका केली आहे. ज्यांच्या पक्षाला संपलेला पक्ष म्हणालात त्यांच्यासोबत जाण्याची आणि त्यांच्यासमोर हात जोडण्याची वेळ तुमच्यावर आली आहे, अशी जळजळीत टीका शिंदेंनी केली आहे. फडणवीसांना उद्धव ठाकरेंनी किती शिव्या दिल्या त्याचे साक्षीदार आम्ही आहोत. फडणवीसांच्या पाठीत खंजीर तुम्ही खुपसला, त्यांचे फोन घेतले नाहीत, केलेलं कर्म शेवटी इथेच फेडावं लागतं, अशा भाषेत शिंदेंनी ठाकरेंचा समाचार घेतलाय. तुमच्या अनेक बैठकांमध्ये काय झालं ते सगळं मला माहिती आहे. sharad पवारांनी देखील मला खूप काही सांगितले, असा गौप्यस्फोट देखील शिंदेंनी केलाय.
देवेंद्रजींना किती शिव्या शाप दिल्या याचे साक्षीदार आम्ही आहोत. शिवसेना भाजपाची लोकांना मॅन्डेट दिलं होतं आणि काय केलं कोणी? कोणा जनतेच्या मतांची माती कोणी केली? आम्ही केली. आम्ही ताटामध्ये माती कालवली, ताटाचाही उल्लेख झाला या ठिकाणी, भरल्या ताटाचाही उल्लेख झाला, परंतु माती केलीच, पण देवेंद्रजींच्या पाठीत खंजीर देखील खुपसला, हे देखील या ठिकाणी मी सांगतो. निकालानंतर सभापती महोदय, आम्ही सगळे साक्षीदार आहोत. देवेंद्रजींनी 40-50 फोन केले, एकही फोन उचलला गेला नाही. देवेंद्रजींनी म्हणाले मला अर्धा तास विचार करायला द्या, आणि अर्धा तासात त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि महापौर पद शिवसेनेला देऊन टाकलं. देवेंद्रजींना म्हणाले एक तर तू राहशील नाही तर मी राहीन. या टोकाची भाषा ज्यांनी वापरली, कट कारस्थान करून देवेंद्रजींना हात टाकण्याचा प्रयत्न केला, मला म्हणाले सापडला सापडला, आता सोडणार नाही. आणि म्हणून मग मी ठरवलं आता लवकर कार्यक्रम करणं गरजेचं आहे. पावसाळ्यामध्ये काय उगवतात, छत्र्या उगवतात का काय, कोण आणखी येत आहे बेडूक वगैरे, पण तो बेडकं बेडकं ठीक आहे, परंतु एवढ्या लवकर झटपट रंग बदलणारा सरडा महाराष्ट्राने कधी पाहिला नाही. परंतु ज्या लोकांना कसपटा समार समजलं, हे संपलेले लोक आहेत, आता त्यांच्याच मागे रोज जात आहेत आपण. चल मेरे भाई तेरे हात जोडता हूं या गाण्याची आठवण या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. guwahati ला आम्ही असताना जे आरोप करतात आमच्यावर, guwahati ला गेल्यानंतर तिथे देखील आम्हाला फोन यायचे, निरोप यायचे, आणि दुसरीकडून दिल्लीमध्ये संधान साधायचं, तुम्ही यांना कशाला घेताय, आम्हीच येतो. मग आम्ही काय सांगत होतो ठिकाणी आम्हाला तुम्ही हिनवता, गद्दारी आम्ही नाही केली. 8 मंत्री गेले, 50 आमदार गेले, सत्तेतून आम्ही बाहेर पडलो, सत्ता आम्ही सोडली. सॉफिटल हॉटेल आहे, हयात हॉटेल आहे, पवार साहेबांनी देखील मला काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्या सगळ्या मला माहीत आहेत आणि इथं काही लोकांनाही माहीत आहेत.